त्यामुळे या दोन्ही योजना बंद झाल्या वगैरे ही चुकीची माहिती आहे. आम्ही चालवणार आहोत. एकदा या सगळ्या योजनांच्या संदर्भात आढावा मात्र आम्ही घेणार आहोत. जसं लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलंय की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे. साधारणपणे 10 लाख, 12 लाख, 15 लाखापर्यंत देखील आकडा हा जाऊ शकतो. त्यातल्या अनेक बहिणींनी स्वतःहून आता ते सोडणं सुरू केलेलं आहे. आम्ही जे अपात्र आहेत त्यांना मात्र आम्ही आता यापुढे देणार नाही, कारण अल्टिमेटली आम्ही सीएजीला अन्सरेबल आहोत. एखादी योजना तुम्ही तयार केली आणि त्या योजनेच्या निकषाच्या बाहेर जाऊन जेव्हा तुम्ही पैसे देता, तर सीएजी तुम्हाला हिशोब विचारतं आणि त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागतं की का दिले तुम्ही. तर तशा प्रकारे होऊ नये म्हणून जे इनएलिजिबल आहेत त्यांना आम्ही त्यातनं कमी करू, पण त्यांनी आतापर्यंत जो काही घेतलेला पैसा तो काही आम्ही परत मागणार नाही. तो पैसा हा त्यांच्याचकडे राहील. मात्र एलिजिबल जे आहेत त्यांनाच पैसा गेला पाहिजे, यावर मात्र सगळ्या योजनांच्या बाबतीत आमचा एक म्हणजे त्या संदर्भातला आग्रह असेल.